तर राम राम भावांनो, काय म्हणता? तर भावांनो, सगळे मजेतच असाल. तर भावांनो, सांगायचं थोडासा इतकंच झाला की आज ब्लॉग म्हणलो काय बनवायचं आहे, तर आज म्हणलो मोटिवेशनलच सांगतो व्हिडिओ. तर भावांनो, तुम्हाला सांगू का, जे चार लोक आपल्याला ट्रोल करतात, जे असे तसे म्हणजे नाही का अमका ढमका जे बी म्हणत असतील, तर आपल्याला काही त्याच्याशी लेणं देणं करणं नाही. कारण की आपण स्वतः सुरुवात केला आहे, तर त्याला काही विचारून आणि सुरुवात तर नाही केला. म्हणून माझ्या म्हणण्याचं तात्पर्य आणि शेवटी सांगण्याचं तात्पर्य इतकं आहे की व्हिडिओ बनवायला नको घाबरा, कोणाला घाबरायचे नाही. स्वतः सुरू करा, स्वतः सुरू करा. काय लोकांचे काय भावना ते माहीत आहे का? तुम्ही व्हिडिओ नाही बी बनवला तरी तुम्हाला म्हणजे कसं आहे ना, आपलं काम ते सोडत नाही आणि आपल्याला आपलं काम सोडायचं नसेल. कसं आहे ना, ते म्हणजे लोकाले ट्रोल करतील नाही तर त्याला मजा येणार नाही. आणि कसं आहे ना, आपलं कामच आहे लोकांना हसवायचं, मजा करायच्या, लोकांना मोटिवेशन करायचं आणि मार्गदर्शन करायचं. हाच आपला यूट्यूबच्या जरियातनं काम. तर भावांनो, थोडक्यात सांगायचं असं झाला की झिरो तर करा सुरुवात आणि हिरोत व्हा. झिरो तर करा आणि हिरो व्हा, आपली हेच इच्छा आहे. कारण की कसं आहे ना, देखा, पहिला महिना लागून गेला, नवीन वर्ष लागून गेला, आज सव्वीस तारखे गेले, सव्वीस दिवस निघून गेले. म्हणजे कल करेंगे, कल करेंगे, कलवर नको सोडा. कल करो सो आज कर, आज करो सो अभी कर. म्हणजे मी विचार केला, म्हणलो उद्या शेणखत उपसून घेऊन ना, नाही ना म्हणलो. मग विचार केला, अरे म्हणलो उद्याचे उद्या कोण देखला, उद्या वेळ सांगते कसा आहे ते प्रसंग कसा नाही, तर म्हणलं आजच जाऊ. म्हणजे शेवटी सांगायचं तात्पर्य असा झाला की विदाऊट प्रॉब्लेम नो सक्सेस, म्हणजे विदाऊट प्रॉब्लेम नो सोल्युशन, म्हणजे बिना प्रॉब्लेमशिवाय काही सोल्युशनच नाही ना आपल्याला. म्हणजे जेव्हापर्यंत जीवनात प्रॉब्लेम नाही तेव्हापर्यंत समजणार बी नाही. तर आपला मोटिवेशनल व्हिडिओ कसा लागला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि राम राम भावांनो, आणि एक सपोर्टिंग सबस्क्राईब करा. राम राम भावांनो.